नमस्कार मंडळी, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. आपला मुक्काम होता जाळीच्या देवाला आणि आजची सकाळ आम्ही जाळीच्या देवाचं देवदर्शन वगैरे सगळं घेतलं आणि त्याच्यानंतर इकडं आलो आहोत बुलढाणा इथं. आणि हे बुलढाण्याचं मंदिर आहे आणि इथं माझे गुरुबाबा असतात, परमपूज्य परमहंत श्री लोणारकर बाबा. आणि तुम्ही बघताय की किती सुंदर असं मंदिर आहे आणि किती छान अशी प्रसन्न मूर्ती आहे, खूप छान सजावट केलेली आहे. देवदर्शन झालं, आता आम्ही चाललो आहोत बाबांच्या मार्गामध्ये आणि बाबांचं दर्शन घेण्यासाठी. बुलढाणा इथून आम्ही निघालो आणि इकडं आलो महड या ठिकाणी. इथं असतात आईचे गुरुबाबा आणि त्याच्यानंतर इकडं ह्या गुरु आईंना वगैरे आम्ही भेटलो आणि इथं आम्ही कपडे वगैरे, आंघोळ वगैरे केले, नाश्ता केला.
हो. अजून
दंड.
दंडवत, दंडवत सगळ्यांना.
आणि हे आहे आपले नवीन नवरदेव नवरी. कशी वाटली तुम्हाला माझ्या भावाची जोडी? नक्की कमेंट करा. आणि देवदर्शन करून आलो आम्ही. तिकडून आल्यानंतर इकडं हे मार्गामध्ये आम्ही बसलो नाश्त्यासाठी. तर इकडं आम्हाला पोहे, चपाती, चटणी वगैरेचा नाश्ता आई ते करून देणार होते. आमच्या इकडं म्हणजे महानुभावपंथी मार्गांमध्ये ही एक गोष्ट मला आवर्जून सांगायला आवडेल तुम्हाला की तुम्ही नाश्त्याच्या टायमाला किंवा जेवणाच्या टायमाला किंवा कधीही तुम्ही गेलेले असाल की आई बाबा आधी आपल्याला प्रश्न विचारतात की तुम्ही जेवण करून आलेत ना, भूक तर नाही लागलेली, जेवण केलेलं नसेल. काही जण सकाळचे निघालेले असतात, काही असतात, तर आई ते बाबा वगैरे लगेच म्हणतात की चला जेवण करून घ्या वगैरे असं म्हणून. आणि जाळीच्या देवाला पण आम्ही नंदू बाबा म्हणून आहेत मोठे महंत बाबा, त्यांच्या आश्रमामध्ये मुक्कामाला थांबलो. तिथंही आम्ही रात्रीचे जेवण वगैरे केले.
जवळ पण इथं झालं.
जवळ पण इथं झालं होतं.
हो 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 खूप मोठं बुंदी केली होती. बुंदी झाली होती.
काही बाबांना बंदी केली होती.
हो हो.
सोन्याची.
नाही, आणि पंक्तीला बुंदी होती. पंक्तीला बुंदी होती.
चहाचे राहिले.
काय कोण राहिलंय का?
चहा जे राहिले त्यांच्या आग्या. कोणी तसं जाऊ नका.
नमस्कार मंडळी, काल रात्री आपला जाळीच्या देवाला मुक्काम होता आणि सकाळी आम्ही परत मंदिरात गेलो, दर्शन झालं आणि त्याच्यानंतर इकडं जाळीच्या देवावरून जवळच मेहकर आहे त्या ठिकाणी आलो आहे आणि इथं पण आमची देवपूजा झाली. त्याच्यानंतर मस्त नाश्ता चहा वगैरे सगळं झालं. आई यांना सगळ्यांना भेटलो आणि आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासासाठी. तर चला आपण व्हिडिओ पाहत राहा.
आपण व्हिडिओ पाहत राहा का तुम्ही व्हिडिओ पाहत राहा की आपण व्हिडिओ पातंडा.